नुकताच दहशतवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये निष्पाप जे पर्यटक होते त्यांचं निर्घृण असं हत्याकांड झालं. त्या अनुषंगानं संपूर्ण देशामध्ये तणावाची परिस्थिती आहे, युद्धाची तयारी होत आहे पाकिस्तानबरोबर आणि या सर्व परिस्थितीमध्ये या तणावपूर्ण परिस्थितीचा फायदा घेऊन काही जे समाजकंटक आहेत ते आपल्या बोलण्यातून, वेगवेगळ्या ठिकाणी लिहिण्यातून किंवा सोशल माध्यमावर म्हणजेच उदाहरणार्थ व्हॉट्सअप स्टेटस असतील किंवा फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, ट्विटर असेल, या ठिकाणी धार्मिक भावना भडकवणारे जे आहेत ते काही मजकूर जे आहेत ते टाकत आहेत. तर त्या अनुषंगाने एक नुकतीच घटनासुद्धा वाचण्यात आलेली आहे. तर आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे की अशा प्रकारचं जे कृत्य आहे म्हणजे जे त एखाद्या विशिष्ट समाजाच्या भावना दुखावणारं एखादं वक्तव्य करणं, तर अशा प्रकारच्या धार्मिक भावना भडकवणारं कृत्य कोणी करत असेल, सोशल मीडियावर पोस्ट करत असेल किंवा व्हॉट्सअप स्टेटस ठेवत असेल, व्हॉट्सअपच्या वेगवेगळ्या ग्रुपमध्ये एखाद्या विशिष्ट धर्माच्या भावना दुखावणारं कोणतंही कृत्य करत असेल, मग ते पोस्टरच्या माध्यमातून असेल, बोलून असेल, तर हा भारतीय न्यायसंहिता जी आहे बी एन एस याच्याप्रमाणे एक गंभीर असा अपराध आहे आणि भारतीय न्यायसंहितेच्या कलम दोनशे नव्याण्णव प्रमाणे हा दखलपात्र असा गुन्हा आहे, अजामीनपात्र असा गुन्हा आहे. म्हणजे अशा प्रकारचा गुन्हा जेव्हा दाखल होतो त्या एक तसे कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर, तर त्याला पोलीस कोठडीसुद्धा मिळू शकते, पोलीस कस्टडी रिमांड मिळू शकते. तो अजामीनपात्र असा गुन्हा आहे. त्यामुळे अशा प्रकारचं कृत्य कोणीही करू नये आणि अशा प्रकारचं कृत्य केल्याचं जर पुराव्यांती सिद्ध झालं तर त्या व्यक्तीला भारतीय न्यायसंहितेच्या कलम दोनशे नव्याण्णव पर्या प्रमाणे तीन वर्षे शिक्षा, दंड किंवा दोन्ही, या दोन्हीही गोष्टी ज्या आहेत त्या होऊ शकतात. कारण देशामध्ये तणावपूर्ण परिस्थिती आहे आणि आपण जोश जोशमध्ये एखाद्या कुणी विशिष्ट धर्माला टार्गेट करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सोशल मीडियावर पोस्ट टाकत असतो, ज्याच्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या जातात. तर असं कृत्य जर झालं तर आपल्या विरुद्ध बी एन एस ॲक्ट कलम दोनशे नव्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्यामध्ये पोलीस कस्टडी मिळू शकते, त्याच्यामध्ये जामीनसुद्धा नाकारला जाऊ शकतो. त्यामुळे सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट टाकताना एखाद्या विशिष्ट धर्माचा अपमान करणे, त्यांच्या भावना दुखावणे किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी कोणत्याही प्रकारची पोस्ट ही कुठेही समाज माध्यमावर टाकताना किंवा तशा पद्धतीचं म बोलत असताना शंभर वेळा विचार करा, असं कोणतंही कृत्य करू नका, असं आवाहनसुद्धा आम्ही कोर्ट कचेरी टीमतर्फे आपल्या सर्वांना करतो. आपण सर्व भारतीय आहोत, एकजूट राहूया आणि एकजुटीने आपण पाकिस्तान जो आपलं शत्रू राष्ट्र आहे त्यांना आपण मुंहतोड जबाब देऊया. जे निर्घृण असं हत्याकांड झालं त्या हत्याकांडातील जे निर्दोष असे पर्यटक होते त्यांना त्या ठिकाणी गोळ्या घालण्यात आल्या, त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये कोर्ट कचेरी परिवार आपला सहभागी आहे. जे मयत झालेले आहेत त्यांना आपण श्रद्धांजली वाहत आहोत आणि आपण समाजामध्ये तेढ होईल असं कोणतंही कृत्य करू नये, नाहीतर आपल्याला बी एन एस दोनशे नव्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल होईल. हे एक छोटासा व्हिडिओ आणि ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही आलेलो होतो. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपले जे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावर सुद्धा आपण शेअर करावा. धन्यवाद.